श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाई माहेरी जा. साक्षी मध्यमवर्गीय घरातील होती. ती नेहमी साधं जगणं पसंत करणारी होती. शांत स्वभाव, नम्र बोलणं आणि मनापासून घर चालवण्याची इच्छा हेच तिचं बळ होतं. लग्नाच्या वेळी तिला वाटलं, आता माझं आयुष्य नव्याने फुलणार. मी नवऱ्यासोबत आणि नवीन कुटुंबासोबत आनंदाने राहीन. तिचं स्वप्न होतं, घरात हसणं, एकमेकांची काळजी आणि थोडा सन्मान. पण वास्तव अगदी उलट निघालं. पहिल्या दिवशी साक्षी सासरी आली. नवरा संदीप, सासू सासरे आणि नणंद सर्वांनी स्वागत केलं, पण ते फक्त औपचारिक होतं. दुसऱ्याच दिवशी सासूने सांगितलं, तू स्वयंपाक कर बरं का, बघू तुझ्या हाताला कशी चव आहे. साक्षीने मनापासून स्वयंपाक केला. पण जेवताना सासरे तिरसट चेहऱ्याने म्हणाले, चव नाहीच, तुला काही बनवता येतं का नाही? संध्याकाळी नणंद म्हणाली, घर नीट झाडलेलं नाही, माहेरी कधी काम केलंस का? साक्षी हसत म्हणाली, करत होते, इथे नवीन आहे, अजून सवय होतेय. पण त्यावर सासूने टोमणा मारला, अगं, आमच्या घरात सवय होण्यासाठी वर्ष नाही मिळत, इथे लगेच शिकावं लागतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच तिचा अपमान आणि टोमणे मारायला सुरू झाले होते. काळ जसाजसा पुढे गेला तसतशी साक्षीची परीक्षा वाढत गेली. कधी चहा गार झाला म्हणून, कधी कपड्यांवर डाग राहिले म्हणून, कधी फक्त शांत बसली म्हणूनही तिला सुनावलं जाई. सासू रोज म्हणायची, तुझं माहेर गरीब आहे म्हणून आमच्या घरातून काही घेऊन जाऊ नकोस तुझ्या माहेरी. सासरे नुसते रागीट नजरेने बघायचे. आणि नवरा संदीप, तो नेहमी आईबाबांच्या बाजूने. तिच्या प्रत्येक चुकीवर तिला माहेरी जा असं म्हटलं जायचं. दोन ते तीन वेळेस संदीपने तिची चूक नसतानाही तिच्यावर हात उचलला होता. पण ती सहन करत होती, कारण जर ती माहेरी गेली तर आईवडिलांना त्रास होईल. असेच पाच वर्ष निघून गेले. तिला एक लहानशी मुलगी झाली. तिचं नाव तिने सानवी ठेवलं. एक दिवस साक्षीने शांतपणे विचारलं, संदीप, मी सर्व गोष्टी व्यवस्थित करते, तरी मी इतकी वाईट चूक का आहे? तो शांतपणे म्हणाला, तू माझ्या आईबाबांना खुश ठेवू शकली नाहीस, म्हणजे तू चूकच आहेस. त्या रात्री साक्षी रडत मुलगी सानवीला मिठी मारून झोपली. तिला वाटलं, कधी बदलणार हे सगळं? सासूचा आवडता संवाद झाला होता, सुनबाई माहेरी जा, आमच्या घराच्या लायकीची नाहीस तू.
हे वाक्य साक्षीच्या मनाला खूप लागायचं. कधी ती नुसती शांत बसायची, कधी अश्रू गळायची. सानवी अजून लहान होती, पण आईचं दुःख तिला जाणवत होतं. ती आईचा चेहरा हाताने पुसायची आणि म्हणायची, "आई, तू रडू नकोस. मी मोठी होईल ना, मग तुला आनंद देईन." त्या लहानशा आवाजाने साक्षीचं मन अधिक तुटायचं. एका दुपारी घरात काही काचेची भांडी खाली पडली व फुटली. नणंदने रागाने ओरडायला सुरुवात केली, "ही तुझी मुलगी ना? तिनेच तोडली. संस्कारच नाहीत तिला." साक्षी घाबरली. तिला आठवत होतं की सानवी स्वयंपाकघरात नव्हती. पण तरीही नवरा संदीप सगळ्यांसमोर म्हणाला, "हो, हिला तिच्या घरात काही शिकवलं नाही आणि आता मुलगीही आईसारखीच झाली." सानवी भीतीने रडत साक्षीच्या मागे लपली. तो क्षण साक्षीसाठी शेवटचा क्षण होता. ती आतून तुटली, पण चेहऱ्यावर एक विचित्र शांतता आली. त्या रात्री ती मुलीला झोपवताना विचार करत बसली, मी रोज सहन करते आहे, पण माझ्या मुलीला माझ्यामुळे हे सहन करावे लागेल. माझ्या मुलीवर हा अन्याय मी सहन करणार नाही. आणि मग स्वतःशी म्हणाली, मग मी आता शांत राहणार नाही. पहिल्यांदा तिला स्वतःवर राग आला. ती इतकी वर्षे सगळं सहन करत होती, पण आता परिस्थिती तिच्या मुलीपर्यंत पोहोचली होती. ती मनाशी ठरवते. ती त्या रात्री मुलीकडे बघते, तिच्या कपाळावर हात ठेवते आणि हलकेच म्हणते, "आता आई रडणार नाही गं सानवी. आपण आपला मार्ग शोधू." सकाळी साक्षी पुन्हा रोजच्याप्रमाणे सगळं करते. चहा बनवते, नाश्ता देते, सगळ्यांच्या बोलण्यावर शांत राहते. पण तिच्या मनात आता एक अढळ निर्धार असतो. ती माणसं बदलायची नाहीत, पण ती स्वतःला वाचवणार होती. संध्याकाळी सासू पुन्हा ओरडते, "सुनबाई, तुझ्या मुलीमुळे घरात शांतता नाही आणि तू काही कामही व्यवस्थित करत नाही. नुसतं नुकसान करत राहतेस. त्यामुळे तू तुझ्या माहेरी जा." साक्षी शांतपणे उत्तर देते, "ठीक आहे, आता मी जाणारच आहे. पण या वेळेला कायमची." सगळे थबकतात. साक्षीच्या डोळ्यात आता भीती नव्हती, तेथे ठाम निर्णय होता. ती खोलीत बसून एक फोन करते, "भाऊ, मला तुझ्याशी बोलायचं आहे." फोनच्या दुसऱ्या टोकाला तिचा भाऊ रोहित चिंतित आवाजात विचारतो, "साक्षी, काय झालं? आवाज असा का आहे?" ती फक्त एवढंच म्हणते, "आता राहवत नाही भाऊ. मी माझा अपमान सहन केला, पण आता माझ्या मुलीचाही अपमान होत आहे. तिची चूक नसतानाही तिच्यावर दोष दिला जातो आणि मी हे सहन करू शकत नाही." त्या एका वाक्यात तिच्या वर्षानुवर्षांच्या वेदना दडलेल्या होत्या. त्यामुळे तू मला नेण्यासाठी ये. फोन ठेवताना तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात शांतता.
कारण पहिल्यांदाच ती स्वतःसाठी आणि आपल्या मुलीसाठी उभी राहिली होती. त्या रात्री घरात सगळे झोपले होते. फक्त साक्षी जागी होती. शांत, पण मनात वादळ होतं. सानवी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली होती. छोट्याशा श्वासामध्ये साक्षीला स्वतःच्या आयुष्याचं प्रतिध्वनी ऐकू येत होतं. आई, तू रडू नकोस. ती मुलीकडे पाहते, तिच्या केसांवरून हात फिरवते आणि मनाशी म्हणते, मी आता रडणार नाही. मी माझ्या मुलीसाठी लढणार आहे. सकाळ झाली. घरातील सर्वजण आपल्या रुटीनमध्ये होते. पण दार ठोठावण्याचा मोठा आवाज आला. दार उघडलं तर रोहित उभा होता. डोळ्यात संताप, आवाजात काळजी. "साक्षी कुठे आहे?" सासूने नाराजपणे उत्तर दिलं, "तुझ्या बहिणीने तुला काय सांगितलं माहिती नाही, पण आम्ही तिला काही केलं नाही." रोहितचा आवाज थरथरला. "तिने रडून फोन केला होता काल. तुम्ही काही केलं नाही म्हणता? एवढ्या वर्षात तिचा हसरा चेहरा मी विसरलोय." साक्षी पुढे आली. ती शांत होती, पण चेहऱ्यावर भीती नव्हती. ती निर्धाराने उभी होती. "भाऊ, शांत राहा. भांडण नको." रोहित ओरडला. "मी त्यांना ऐकवणार आहे. एवढा अत्याचार केलात बहिणीवर आणि तुमच्या चेहऱ्यावर लाजही नाही. आता माझ्या भाचीवरही अत्याचार करत आहात." तो साक्षीच्या नवऱ्याला मारायला गेला. साक्षीने हात धरून त्याला थांबवलं. तिचा आवाज खूप शांत, पण ठाम होता. "मी आवाज उठवला असता तर यांनी माझ्या मुलीचा अपमान केला नसता. पण आता मी माझ्या मुलीसाठी उठते आहे." रोहित त्या शब्दावर शांत झाला. त्याला बहिणीच्या डोळ्यात एक वेगळं तेज दिसलं, जे कधीच नव्हतं. त्या दिवशी साक्षीने सामान गोळा केलं. एका बॅगेत भरलं. सानवीचे काही कपडे, थोडे पैसे. सासूने उपहासाने विचारलं, "कुठे चाललीस एवढ्या थाटात?" साक्षी शांतपणे म्हणाली, "माझ्याकडून थोडीही चूक झाली की तुम्ही मला म्हणत होता की तुझ्या माहेरी जा, तू काहीच करू शकत नाही. आता मी माझ्या माहेरी जात आहे, जिथे माझ्या मुलीला शांती मिळेल तिथे." सासरे गुरगुरले, "आमचं नाव खराब करशील? लोक काय म्हणतील?" साक्षीने थेट उत्तर दिलं, "लोक काय म्हणतील याची चिंता मी आता सोडली आहे. माझ्या मुलीचं भविष्य मला जास्त महत्त्वाचं आहे." ती वळून पाहत नाही. साक्षीचा हात घट्ट धरून ती बाहेर पडते. घराचं दार बंद होतं, पण तिच्या आयुष्याचं नवीन पान उघडत होतं. रोहित आणि साक्षी थेट माहेरी पोहोचले. त्यांच्या आईचे डोळे भरून आले.
आईने साक्षीला मिठी मारली. "मुली, तू किती सहन केलंस. आम्हाला का सांगितलं नाहीस? पण आता तू सुरक्षित आहेस." पण आनंद फार काळ टिकला नाही. संध्याकाळी रोहितची पत्नी पूजा हॉलमध्ये आली आणि थंड आवाजात म्हणाली, "रोहित, तू तुझ्या बहिणीला आणलं आहेस. मला काही विचारलंस तरी का? " रोहित अचंबित झाला. "पूजा, ती माझी बहीण आहे. तिचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहेत तिच्या सासरी." पूजा म्हणाली, "ते मला कळतं. पण घर छोटं आहे. सानवी लहान आहे. मला गोंधळ नकोय." साक्षीने ते सगळं ऐकलं. ती काही बोलली नाही. थोड्या वेळाने तिने भावाला थांबवून म्हटलं, "भाऊ, तिचं म्हणणं चुकीचं नाही. तू तिच्याशी वाद घालू नकोस." रोहित व्यथित झाला. "साक्षी, तू इतकी शांत कशी राहतेस? आणि तू कुठे जाशील? " साक्षीने हलकं स्मित दिलं. "जागा नाही म्हणून थांबायचं नाही भाऊ. जगायचं कारण आहे माझ्याकडे. माझी मुलगी." त्या रात्री रोहित आई-वडिलांबरोबर बसून विचार करत होता. "आई, माझी बहीण पुन्हा त्या वाईट परिस्थितीत जाऊ नये. ती खूप तुटली आहे." आई म्हणाली, "मला माहितीये रे. पण तिला कुठेतरी स्वतःसाठी जागा हवी आहे." वडील म्हणाले, "रोहित, शेजारची रूम रिकामी आहे. ती भाड्याने घेऊन तिला दे. ती तिथे राहील आणि सुनबाईला काही त्रास होणार नाही." सकाळी रोहित साक्षीकडे आला. "साक्षी, आम्ही ठरवलं आहे. मी घराजवळ एक रूम भाड्याने घेतो. तू तिथे राहा. आई तुझ्या आणि सानवीच्या जेवणाची काळजी घेईल. मी तुझ्यासाठी नोकरी शोधली आहे. सिलाई सेंटरमध्ये काम आहे." साक्षीच्या डोळ्यांत अश्रू आले. "भाऊ, मी तुझ्यावर ओझं ठेवू इच्छित नाही." "ओझं? तू माझी बहीण आहेस. आयुष्यभर तूच मला समजून घेतलंस. आता माझी पाळी आहे तुला उभं करण्याची." साक्षीने त्याचा हात धरला. त्याला thank you म्हणाली. त्या क्षणी तिला वाटलं, जगात अजून माणुसकी जिवंत आहे. दोन दिवसांनी साक्षी आणि सानवी त्या छोट्या खोलीत राहायला गेल्या. भिंतीवर काहीच नव्हतं, पण खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणांनी ती खोली उजळून गेली. साक्षीने म्हटलं, "सानवी, हेच आपलं नवीन घर." सानवीने हसत विचारलं, "आपलं घर म्हणजे काय आई?" साक्षी म्हणाली, "जिथे भीती नाही, तेच घर." साक्षीने आपलं आयुष्य पुन्हा उभारायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी ती सिलाई सेंटरला गेली. मालकिणीने विचारलं, "पूर्वी कधी काम केलंस का?" "घरासाठी करत असे, पण शिकायला तयार आहे," ती म्हणाली. तिच्या आत्मविश्वासाने मालकीण प्रभावित झाली.
ठीक आहे, उद्यापासून ये. पहिल्यांदा साक्षीला जाणवलं, कोणी तिच्यावर विश्वास ठेवतंय. दिवस हळूहळू बदलू लागले. साक्षी सकाळी कामाला जायची, सानवी शाळेत. संध्याकाळी दोघी मिळून छोट्या स्वयंपाकघरात जेवण बनवायच्या, गप्पा मारायच्या. सानवी हसत म्हणायची, "आई, मला इथे राहायला खूप छान वाटतं. मला भीती वाटत नाही. आई, आपण आता किती छान आहोत ना?" साक्षी हसून उत्तर द्यायची, "हो गं, आता खरं घर मिळालंय आपल्याला." महिन्याभरानंतर साक्षीला पहिला पगार मिळाला. फक्त पाच हजार रुपये. पण त्या नोटा हातात घेतल्यावर तिचे हात थरथरले. तिला आठवलं, पूर्वी प्रत्येक पैशासाठी कुणावर अवलंबून राहावं लागायचं. आता ती स्वतःच्या मेहनतीवर उभी होती. ती सानवीला म्हणाली, "हे बघ, आईचं पहिलं कमावलेले पैसे. आपण आज सगळ्यांसाठी मिठाई घेऊया." पहिल्यांदा ती सानवी आणि स्वतःसाठी पहिल्या पगारातून कपडे विकत घेते. ते घातल्यावर तिच्यात आत्मविश्वास येतो. तिच्यासाठी ते वस्त्र नव्हतं, तो स्वाभिमान होता. सानवी आनंदाने टाळ्या वाजवते. त्या दिवशी आई मुलीने एकच गोष्ट शिकली, आनंद पैशात नाही, स्वाभिमानात आहे. रोहित वेळोवेळी बहिणीकडे येत असे. तो एकदा म्हणाला, "साक्षी, तू आता वेगळी दिसतेस. आत्मविश्वास आला आहे तुझ्या चेहऱ्यावर." साक्षीने हसून उत्तर दिलं, "कारण आता मी स्वतःची किंमत ओळखते भाऊ." "आता तुला भीती वाटत नाही का?" "वाटते, पण ती भीती मला थांबवत नाही, पुढे ढकलते." रोहितने मान डोलावली. त्याला अभिमान वाटला की त्याची बहीण आता इतरांसाठी प्रेरणा होऊ शकते. गावात चर्चा सुरू झाल्या. संदीपची बायको घर सोडून गेली, मुलगी घेऊन पळाली म्हणे. सासरचं नाव खराब झालं. सासू-सासरे आणि संदीप या टोमण्यांनी त्रस्त झाले. नणंदच्या लग्नाच्या चर्चा मोडल्या. संदीपच्या ऑफिसमध्ये लोक विचारू लागले, "तुझी बायको का गेली?" संदीपला समजलं, ज्याची किंमत त्याने कधी केली नाही, तीच बाई त्याच्या आयुष्याचा पाया होती. महिने गेले. साक्षी आता सेंटरमधली कुशल कामगार झाली होती. तिच्या मेहनतीमुळे सेंटरची कामं वाढली. मालकिणीने एक दिवस म्हटलं, "साक्षी, तू खूप छान काम करतेस. आता नवीन शाखा सुरू होतेय, तू सुपरवायझर बन." साक्षी थबकली. तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू. ती म्हणाली, "माझ्यासारख्या साध्या स्त्रीवर इतका विश्वास ठेवलात." "तू साधी नाही, तू मजबूत आहेस," मालकीण म्हणाली. त्या रात्री साक्षीने आरशात स्वतःकडे पाहिलं. आता ती भीतीतली बाई नव्हती. ती स्वतःच्या पायावर उभी राहिलेली साक्षी होती. रात्री सानवी झोपली होती. साक्षी खिडकीत बसून चंद्राकडे बघत होती. ती विचार करत होती, एकेकाळी या आकाशाखाली मी रडत झोपायचे.
आता ह्याच आकाशाखाली मी स्वप्न पाहते." त्या क्षणी तिला जाणवलं, ती जिंकली आहे. जग नाही बदललं, पण ती स्वतः बदलली. एका संध्याकाळी दरवाजावर टकटक झाली. दार उघडलं तर सासू उभी होती, थकलेली, अपराधी नजरेने. "साक्षी, तुझ्याशिवाय घर ओसाड झालं आहे. लोक टोमणे मारतात." साक्षी काही क्षण शांत राहिली. "आई, मी आता कोणावर दोष ठेवत नाही. पण परत जाणं शक्य नाही." सासू डोळे पुसत म्हणाली, "तू मोठी झालीस गं साक्षी." ती गेली. साक्षीने दार बंद केलं, पण मनात काहीतरी हलकं झालं. तिला वाटलं, आयुष्याने शेवटी तिचा आदर केला. साक्षी आता तिच्या आयुष्याची मालक आहे. ती आता सहन करणारी सूनबाई नाही, तर स्वतःचं घर उभारणारी आई आहे. वेळ गेली. साक्षीचं आयुष्य आता स्थिर झालं होतं. ती सिलाई सेंटरमध्ये सुपरवायझर म्हणून काम करत होती. कामगार तिचा आदर करत. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास झळकत होता. पहिल्या दिवशी ज्या बाईने हात थरथरवत मशीन चालवलं होतं, तीच आता इतर महिलांना शिकवत होती. डोकं वर ठेवा, हात कामात ठेवा आणि मनात विश्वास ठेवा. साक्षी आता फक्त स्वतःसाठी नाही, तर इतर महिलांसाठीही प्रेरणा बनली होती. तिचं आयुष्य जणू एका नव्या दिशेने फुलत होतं. सानवी शाळेत हुशारीने शिकत होती. प्रत्येक स्पर्धेत भाग घेत होती. रोज सकाळी साक्षी तिच्या केसात वेणी घालून म्हणायची, "माझी मुलगी आता कोणाच्याही भीतीत जगणार नाही. ती जगेल आपल्या आत्मविश्वासावर." दुसरीकडे साक्षीचं सासर मात्र तुटायला लागलं होतं. गावभर चर्चा होती, "संदीपची बायको घर सोडून गेली ना? चूक त्याचीच असणार. त्याच्या घरात कोण येत नाही आता. नवऱ्याची इज्जत गेली." संदीपच्या ऑफिसमध्येही सहकाऱ्यांनी बोलायला सुरुवात केली, "तुझी बायको इतकी चांगली होती, तूच तिला त्रास दिलास का? नणंदच्या लग्नाच्या बोलण्याही मोडल्या. घरात भांडणं असतात. सुनबाई घर सोडून गेली. अशा घरातली मुलगी कोण करून घेईल?" सासू-सासरे अपराधी झाले होते. जिची किंमत त्यांनी केली नव्हती, तीच साक्षी त्यांच्या घराचं अस्तित्व टिकवून ठेवत होती, हे आता त्यांना उमगलं. एका रात्री संदीप आपल्या खोलीत एकटाच बसला होता. त्याच्या टेबलावर साक्षीचा आणि सानवीचा फोटो होता. त्या चेहऱ्याकडे पाहून त्याला अपराधी वाटत होतं. त्याच्या आईने विचारलं, "काय झालं रे संदीप, एवढा शांत का आहेस?" तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, "आई, मी चुकीचा होतो. मी तिला कधी समजून घेतलं नाही. ती जे बोलायची ते ऐकलं नाही. आता तिच्याशिवाय घर रिकामं आहे."
सासूने निश्वास सोडला. आपण तिला नेहमी कमी लेखलं आणि तीच आपल्याला जगायला शिकवून गेली. दरम्यान साक्षीचं नाव आता गावात प्रसिद्ध झालं होतं. सिलाई सेंटरमध्ये तिच्या मेहनतीमुळे नवा टप्पा गाठला होता. एका स्थानिक वृत्तपत्राने तिची मुलाखत घेतली. घर सोडून गेलेली साक्षी आता वीस महिलांना रोजगार देणारी नायिका. फोटोसोबत हेडलाईन आली, जिचं आयुष्य मोडलं तिनंच इतरांना जग उभं केलं. गावात लोक आता तिला आदराने बघत होते. तीच ना साक्षी, पूर्वी संदीपची बायको होती, आता स्वतःचं नाव कमावलं. एका दुपारी साक्षी सेंटरमधून घरी परतली. सानवी अभ्यास करत होती. दारावर टकटक झाली. साक्षीने दार उघडलं. समोर संदीप उभा होता. त्याचा चेहरा थकलेला, डोळ्यात अपराध. तो काही क्षण गप्प राहिला आणि मग हळू आवाजात म्हणाला, साक्षी, परत ये ना. लोक मला दोष देतायत. घर तुझ्याशिवाय रिकामं आहे. साक्षी शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. त्या नजरेत राग नव्हता, फक्त एक स्पष्ट ओळख होती. ती म्हणाली, तुला वाटतं का मी फक्त तुझ्या घरातल्यांसाठी जगत होते? घर म्हणजे चार भिंती नाहीत संदीप. ते साथ असतं, जे तुम्ही मला कधी दिलं नाही. संदीप गप्प बसला. त्याने सानवीला पाहिलं. ती शाळेची बॅग आवरत होती. ती त्याच्याकडे पाहून वळलीही नाही. साक्षी म्हणाली, आता आम्ही कोणावर अवलंबून नाही. मी माझ्या मुलीसाठी जगते आहे आणि तिचं घर मी उभारलं आहे. संदीप डोळे खाली घालून म्हणाला, माफ कर मला. साक्षी हलकेच म्हणाली, मी तुला माफ केलं, पण परत मागे फिरणार नाही. कारण मी स्वतःला पुन्हा गमावू शकत नाही. संदीप निघून गेला. साक्षीने दार बंद केलं आणि आरशात स्वतःकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर आता एक शांत हसू होतं. ती स्वतःशी बोलली, माहेर नाही, सासर नाही, मीच माझं घर आहे. त्या क्षणी सानवी मागून आली. तिचा हात धरला आणि म्हणाली, आई, तू माझी सुपरहिरो आहेस. साक्षीने तिच्या गालावर चुंबन घेतलं. नाही गं, मी फक्त आई आहे, पण तू माझं बळ आहेस. दोघी खिडकीजवळ बसल्या. बाहेरून सूर्यास्ताच्या किरणांनी खोली उजळली होती. तिच्या चेहऱ्यावर आता शांततेचं तेज होतं. त्या तेजात वर्षानुवर्षांची वेदना वितळून गेली होती. स्त्री जेव्हा स्वतःसाठी उभी राहते, तेव्हा ती फक्त स्वतःचंच नव्हे, तर अनेकांचं आयुष्य बदलते. SakhichiKatha हेच शिकवते, सहनशीलतेच्या पलीकडेही एक शक्ती असते, ती म्हणजे स्वाभिमान. जगाने तिला सुनबाई म्हणून ओळखलं, पण ती बनली साक्षी, स्वतःच्या अस्तित्वाची. घर म्हणजे चार भिंती नव्हे, तर जिथे कुटुंबाची साथ असते, तेच खरं घर. साक्षी.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.